प्रत्येकाने धर्माचं रक्षण केलं पाहिजे, धर्माचा जागर सुद्धा झाला पाहिजे, परंतु आपला धर्म ग्रेट आहे हे सांगत असताना दुसऱ्याच्या धर्माचा द्वेष करणं हे कुठल्या धर्माने शिकवलंय? या जगामध्ये जेवढे धर्म आहेत, जेवढे धर्माचे उपासक आहेत, जे धर्मगुरू आहेत किंवा जे धर्माचे प्रचारक आहेत, ते कधीही दुसऱ्याचा द्वेष करत नाहीत. मग दीड दमडीचे नेते स्वतःच्या धार्मिक विद्वेषाच्या राजकारणासाठी का धर्माचा वापर करतात? कोणता असा धर्म आहे जगाच्या पाठीवर जो इतरांचा द्वेष करा म्हणून सांगतो? प्रत्येक धर्म आणि धर्माचं आचरण करणारी ती जी धर्मसंस्था असते ते स्वतःच्याच धर्माचा आदर करावा, व्यक्तीचा, माणसांचा आणि सगळ्यांचा सन्मान करावा, विचारांचा सन्मान करावा, आपल्या धर्माचा फक्त जागर करावा, इतर धर्माविषयी द्वेष करावा असा जगाच्या पाठीवरचा कुठलाच धर्म नाही. मग तुम्ही सो कॉल्ड धर्मरक्षक म्हणून घेणारे दीडदमडीचे राजकीय पुढारी विनाकारण धर्मांध वातावरण निर्माण करून तुमच्या मताच्या राजकारणासाठी तुम्ही धर्माला कशाला टार्गेट करता? होय, मी महाराष्ट्रातल्या नवधर्मरक्षकांबद्दल बोलतोय. हे दीडदमडीचे 2-4 महिन्यापासून धर्मरक्षक स्वतःला सांगतात, अरे तुम्ही कुठल्या पक्षात काम करताय, तुमच्या पक्षाची विचारधारा काय, बरं तुम्ही काल कुठल्या पक्षात होते, आज कुठल्या पक्षात आहात, उद्या कुठल्या पक्षात असाल हे सुद्धा कळू शकत नाही. बर, तुमची आज सत्ता आहे म्हणून तुम्ही उडताय, पण ज्यावेळेस तुमची सत्ता नसेल त्यावेळेस तुमची काय अवस्था असेल हे आम्ही जाणणार आहोत की नाही? बर, तुम्ही तुमच्या धर्माचं, तुमच्या धर्मातल्या लोकांचं किंवा तुमच्या एकंदरीत धर्म रक्षणासाठी तुमच्या लोकांचंच हित जपता, इथपर्यंत ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, स्वागत आहे. पण तोच ज्यावेळेस उद्ध्वस्त झालेला आहे, कधी दुष्काळाने, कधी अतिवृष्टीने, कधी सरकार पुरस्कृत महागाईमुळे, बेरोजगारीमुळे, इतर सुलतानी आसमानी वेगळी वेगळी संकट असतात, त्याच्यात सुद्धा तोच तुमचा the great Hindu समजूया आपण, तो आयुष्य कसं जगतोय त्यावेळेस तुम्ही कधीच मदतीला येत नाही हो. आणि माझा थेट सवाल आहे या माध्यमातून की तुम्हाला जर धर्माचं एवढंच रक्षण करायचंय तर आपल्या धर्मामध्ये एक सुद्धा गरीब राहिला नाही पाहिजे, हा पण तुम्ही का करत नाही?
हे सगळं कोण बोलतंय सध्या महाराष्ट्रामध्ये? मला उदाहरण देऊन आपल्या समोर काही गोष्टी ठेवायच्यात आणि त्या तितक्याच महत्वाच्या आहेत जितक्या तुमच्या जगण्यासाठी श्वासाची तुम्हाला गरज आहे, तितकीच राजकारणासाठी धार्मिक वातावरण गढूळ करण्यासाठी जे प्रयत्न करावे लागतात ते सध्या सुरू आहेत या मुद्द्यावर. सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, नोटिफिकेशन ऑल ठेवा. फक्त हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत, जवळच्या व्हॉट्सअप ग्रुपवर आणि जेणेकरून आपल्या जवळच्या लोकांचं प्रबोधन झालं पाहिजे. सध्या येड्यांची जत्रा भरली आणि कारभारी सत्रा झालेली आहेत. कोणीही कुठल्याही पद्धतीनं चमकोगिरी करण्यासाठी, मी फार आता मोठा नेता आहे हे दाखवण्यासाठी, अरे तोंड उघडलं तर तोंडावरची माशी सुद्धा उठू शकत नाही ह्या आवाज सुद्धा सांगतो. ही अशी लोक आता विष कालवण्याचं काम करतायत आणि मला अभिमान आहे, मी हिंदू असल्याचा, हिंदू म्हणून या महाराष्ट्रात जन्मल्याचा आणि सगळ्यात महत्वाचं आईवडिलांचे संस्कार असतील, लहानपणापासून आतापर्यंत आपल्याला जे आपलं काम करायचंय, मग ते धर्माचं असेल, जगण्याचं असेल, माणूस म्हणून असेल किंवा भारतीय म्हणून असेल, मी तसूबरही कशामध्ये तडजोड करत नाही. पण दुसऱ्यानं सांगितलेलं मी लादून घेत नाही. अंधभक्त चेल्या चपाट्यांचं किंवा अंधश्रद्धा कर्मकांड किंवा दलालांचं मी कधीच ऐकत नाही आणि त्यांच्या कुठल्याही शब्दाला मी प्रमाण मानत नाही. माझ्या सावलीला सुद्धा त्यांना उभं करत नाही. इतका मी माझ्या धर्माचा कट्टर आहे. पण माझ्या धर्मात अशी काही माणसं घुसलेली आहेत की ज्यांना फक्त विद्वेषाचं राजकारण करायचं. मी एक उदाहरण सांगतो, म्हणजे माझी चर्चा त्यांच्याशी निगडीत असेलच असं नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे मोर्चे काढले जात आहेत, त्याला हिंदू रक्षक मोर्चा म्हणतात किंवा हिंदू अजून काय एल्गार मोर्चा म्हणतात. हिंदूंना जाग करण्यासाठी आहे. मग त्याच्यात 2-3 सध्याचे सरकार पुरस्कृत काही आमदार आहेत आणि काही हबप आहेत. 1.5 दिवसात कोलौसात ह्यांचं धार्मिक वातावरण सध्या पेटलंय. मी अहिल्यानगरचं उदाहरण देतो जेणेकरून ते तुमच्या सध्या करंट आहे आणि आता तुम्हाला मान्य करावं लागेल. आणि मी दुसऱ्या कुठल्याही धर्माचा द्वेष तर कधीच करत नाही, परंतु मी त्यांचं लांगुल चालन पण करत नाही. ज्या ज्या धर्मात जे जे विकृत, हलकट, नीच किंवा घाणेरड्या मानसिकतेचे असतील त्यांचा मी विरोधच करतो. आणि आपल्याकडे कायदा आहे, त्या कायद्यानं त्यांना जे चुकीचं वागतात इतर धर्मांचे त्यांच्यावर कठोर शासन झालं पाहिजे. मी अहिल्यानगर या शब्दाला स्पर्श केला होता. अहिल्यानगरमध्ये सध्या धार्मिक वातावरण म्हणजे एकमेकांच्या विवादातून सुरू आहे. काही दिवसापूर्वी दसऱ्याच्या निमित्तानं रांगोळीवरून किंवा पोस्टरवरून वाद निर्माण झाला. हा काय तिथलाच होता अशातला भाग नाही. रांगोळीवर भावना पेटणारी लोक कशी काय जन्माला आली मला कळत नाही. किंवा कोण पोस्टर हे करून दुसऱ्याच्या भावना भडकवतंय, तरुणांना भडकवतंय, हेही आपल्याला मान्य नाही, परंतु भडकवल्या गेल्या. व त्याच जिल्ह्यातला एक आमदार सगळीकडे जाऊन त्या ठिकाणी वातावरण गढूळ करतोय, सगळीकडे वातावरण पेटवत ठेवतोय. आणि सगळ्यात महत्वाचं, इकडे अडी अडचणी किंवा संकट त्यांना कळत नाहीत. हिंदू उपाशी मरतोय रोज हेही कळत नाही. हिंदू धर्म जगला पाहिजे हे त्यांचं फार ब्रीद वाक्य. मला एक गोष्ट कळत नाही, त्यांचा नेता आहे जो सत्ताधारी आहे, पण सत्तेमध्ये असताना सुद्धा आमची विचारधारा यशवंतराव चव्हाणांची किंवा पुरोगामी विचारधारेची आहे असं सांगतात, जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. मग नेता जर पुरोगामी असेल तर त्यांचा आमदार, कार्यकर्ते हे प्रतिगामी कसे काय झाले हो? बरं, एवढ्या दिवस हे धर्मरक्षक नव्हते बरं का. मी बारकाईनं पाहतोय सगळ्या नेत्यांना, मला माहिती आहे, सगळ्यांचा मला अभ्यास आहे. मग तुम्ही सो कॉल्ड अचानक कसे काय धर्मरक्षक झाले? म्हणजे नेता पुरोगामी आणि कार्यकर्ता प्रतिगामी, हा काय धंदा आहे? हा तुम्ही वेड्यात काढताय का लोकांना? आणि हे जर असं असेल तर याचा अर्थ कोणतरी फसवतंय. एकतर नेता तरी फसवतोय, नाहीतर त्यांचा कार्यकर्ता तरी फसवतोय. मग तो आमदार असू दे किंवा सामान्य कार्यकर्ता असू दे. ह्यांना साध्य काय करायचंय? म्हणजे कदाचित नेत्याला विचार सोडायचे नाहीत, पण सत्तेत राहायचंय आणि कार्यकर्त्याला पक्ष बदलायचा आहे, म्हणून आमदार असून सुद्धा धर्माचं रक्षण करायचंय. त्यांनी एक भूमिका मांडली आज की उद्या येणाऱ्या दिवाळीमध्ये काही दिवसांमधल्या आपल्या धर्माच्या लोकांनी आपल्याच धर्माच्या लोकांच्या दुकानातून खरेदी करायची, काही अडचण नाही. पण किती लोक आपल्या व्यवसाय करतात आणि तोच व्यवसाय आपलीच लोक करतात असं सांग बरं कुठे आहे? बर नाही, तुमचा द्वेष आहे म्हणून तुम्ही बोललाय, लोकप्रतिनिधी आहे तुम्ही. शपथ घेताना काय शपथ घेतली?
आणि चुकून मंत्री केला असतं बरं, असाच एक मंत्री आहेच की सत्ताधारी तिकडे कोकणातला, तोही विखारीच बोलतो, एक सांगलीतला आहे. हे सगळे आता नव धर्मरक्षक झाले, यांना वाटेल त्या पद्धतीनं बोलतात. म्हणजे असं वाटतं यांना की अख्ख्या धर्माची मक्तेदारी ह्यांच्याकडेच आहे किंवा धर्मच यांच्या बापाचा आहे, बाकीचे सगळे त्यांच्यामुळेच त्या धर्मात प्रवेश केलाय, असं जर कदाचित कुणाला वाटत असेल, मला असं वाटतं आपण कोणतरी कुणाला तरी फसवत आहे. बरं, याच्यातून साध्य काय होणार? धार्मिक विद्वेषाचं राजकारण, मतांचं राजकारण, धार्मिक आणि वैचारिक ध्रुवीकरण आणि समाजामध्ये अशांतता. कायद्याच्या दृष्टीने हे गरजेचं आहे का? अजिबात नाही. प्रत्येकाने कायदा पाळला पाहिजे. लॉ अँड ऑर्डर हा काही विषय आहे की नाही? का मुख्यमंत्री अर्थात गृहमंत्री तुमच्या पाठीशी आहेत म्हणून तुम्ही जर चुकीचं बोलणार असाल, जनतेने तुम्हाला काल निवडून दिलंय, लक्षात ठेवा, आज किंवा उद्या तुम्हाला निवडून देईलच असं काही नाही. तुमच्याच धर्माची लोक तुम्हाला मतदान करतील असं पण काही नाही. तर वाईट जास्त दिवस लोकांना सहन होत नाही, पटत नाही आणि ते पटवून सुद्धा घेत नाही. एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. हात जोडून एवढीच विनंती आहे आपल्या समाज बांधवांना, कुणाच्याही भूलतापांना बळी पडू नका. तुम्ही अडचणीत असाल, संकटात असाल किंवा तुमच्यावर काही कायदेशीर बेकायदेशीर जर अडचण आली, तुम्हाला वाचवायला कुणीच येणार नाही. सो कॉल्ड धर्मरक्षक फोन सुद्धा उचलणार नाहीत. म्हणून भूलतापांना बळी पडू नका. आपल्याला आपलं आचरण करायचंय ना, दुसऱ्याचा द्वेष करायची गरज नाही. पण दुसरा जर आडवा आला तर त्याला तोडून पुढे जा, नो प्रॉब्लेम. पण गरजच नाही ना, आजपर्यंत अशी परिस्थितीच येत नाही, आलेली पण नाहीये. आणि कायदा सुव्यवस्था आहे ना, पोलीस आहेत ना. पण हे जे विद्वेषाचं राजकारण करून विनाकारण विष कालवलं जात आहे, रावण सुद्धा इतका वाईट नसेल हो, किंवा कुठलाही शत्रू इतका वाईट नसेल. महाराजांनी सुद्धा शिकवण दिले, शत्रू संपला शत्रुत्व सुद्धा संपलं. विचार कुणाचे जिवंत आहेत? महाराजांचे. जे चांगलं करतात त्यांचे, वाईट लोकांचे अजिबात नाही. म्हणून सकारात्मक पाऊल टाकणं गरजेचं आहे. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दची आम्हा जीवाचे जीवन शब्द धन वाटू जन लोका. कोणी सांगितलंय? जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी. ते चांगले शब्द वापरा तर समाज जोडला जाईल, विष घालून काहीच होणार नाही. एवढंच मला या माध्यमातून सांगायचं होतं. जय शिवराय.
पटला व्हिडिओ तर इतरांना शेअर करा. तुमची मुलं स्टडीत असली पाहिजे आणि नेत्यांची मुलं कस्टडीत असली पाहिजे. समाजात उलट घडतंय, तुमची मुलं कस्टडीत असतात, नेत्यांची, साहेबांची, आमदार खासदारांची किंवा प्रमुखांची मुलं हे ते स्टडीत असतात आणि तुम्ही कस्टडीत असता. हा धंदाच बंद झाला पाहिजे. काळजी घ्या. जय शिवराय.